नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस मे. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती पुणे, अवका सात हजार नऊशे छत्तीस क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर दोन हजार चारशे व सर्वसाधारण दर एक हजार सहाशे. पुढील बाजार समिती पुणे खडकी, अवका आठ क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार सहाशे व सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, अवका तेरा क्विंटलची, किमान दर एक हजार तीनशे, कमाल दर दोन हजार शंभर व सर्वसाधारण दर एक हजार सातशे. पुढील बाजार समिती वाई, अवका वीस क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर एक हजार सातशे. पुढील बाजार समिती मंगळवेढा, अवका ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर तीन हजार व सर्वसाधारण दर एक हजार आठशे. पुढील बाजार समिती कामठी, अवका चौतीस क्विंटलची, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर दोन हजार पाचशे व सर्वसाधारण दर दोन हजार. पुढील बाजार समिती येवला, अवका पाच हजार पाचशे क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार एकशे एक आणि सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल, अवका पाचशे क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, अवका सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर दोन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर एक हजार नऊशे. पुढील बाजार समिती सिन्नर नायगाव, अवका चारशे चोवीस क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार एकोणनव्वद व सर्वसाधारण दर एक हजार नऊशे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत, अवका वीस हजार क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार चारशे एकवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार शंभर. पुढील बाजार समिती देवळा, अवका तीन हजार एकशे एक्कावन्न क्विंटलची, किमान दर चारशे पन्नास, कमाल दर दोन हजार दोनशे तीस व सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.